श्री गणेशाय नमः. माझे जन्मपत्र बाबाजी ब्राह्मणे लिहिले, त्याची खुण सारू ऐका. अधिक 92 गणित करा शते, उगवता आदित्य रोहिणीसी. शुक्ल एकादशी कार्तिकी रविवार, प्रभव संवत्सर शालिवाहन शके. प्रसवली माता मज मळमूत्री, तेव्हा जिभेवरी लिहिले देवे. शतकोटी अभंग करील प्रतिज्ञा, नाममंत्र खुणा वाचुनी पाहे. 80 वर्षे आयुष्य पत्रिका प्रमाण, नाम संकीर्तन नामया वृद्धी. बाबाजी नावाच्या ब्राह्मणाने माझी जन्मपत्रिका लिहिली आहे, ती आता समग्र सांगत आहे, तरी ती आता श्रवण करा. शके 1992 सूर्योदयी रोहिणी नक्षत्री कार्तिक शुद्ध एकादशी रविवार प्रमोद नाम संवत्सर शालिवाहन अशा या पवित्र शुभदिनी माझी माता प्रसूत झाली. तिच्या उदरी माझा जन्म झाला. त्यावेळी माझ्या जिभेवर देवाने पुढील प्रमाणे लिखित केले. हा मुलगा शतकोटी अभंग करण्याची प्रतिज्ञा करून विपुल अभंग करेल आणि तो यशस्वी होईल. ते अभंग प्रेमभक्तीचे असतील, अशी ही माझ्या जिभेवरील लिखित चिन्हे वाचून पहा. आयुष्य मर्यादा 80 वर्षाची असून नामसंकीर्तन आणि प्रेमभक्तीचे विविध आविष्कार हे नामदेवाचे जीवनकार्य राहणार आहे, अशी संत नामदेव महाराजांची प्रमाणभूत पत्रिका आहे. ओम.